चला मित्रांनो, आज एक गोष्ट ऐकूया, भंगारवाला. ही गोष्ट लिहिली आहे म्हणजे लेखक आहेत श्रीधला स्वामी आणि अनुवादक म्हणजे यांनी इंग्लिशमधून ट्रान्सलेट केली आहे स्मिता कोलटकर. चित्र काढले आहेत सुविधा मिस्त्री यांनी आणि हे प्रकाशित केलं आहे प्रथम बुक्सने. चला मग सुरू करूया भंगारवाला. शाळा सुटण्यासाठी आता फक्त पाच मिनिटे बाकी होती, पण चिनू काही आता तिथे थांबू शकत नव्हता. तो सारखा बाहेर पाहत होता. बाहेर कोणीही नव्हतं आणि तेवढ्यात कुठेतरी जवळच घंटा वाजली. आणि पुढं काय झालं? चिनू, तू काय करतो आहेस? बाईंनी चिनूला विचारले. काही नाही, मी फक्त, तो विचारात होता. रद्दी पेपरवाला, पेपर, भंगार, रद्दी. चिनूच्या बाबांनी आळवायला सुरुवात केली. ते भंगारवाले होते. त्यांना बाहेरून सुद्धा चिनूचे हास्य दिसत होते. शाळा सुटल्याची घंटा झाली. चिनूने हसत हसतच आपल्या बाबांकडे धाव घेतली. शाळेत तो एकटाच मुलगा होता ज्याचे बाबा त्याला शाळेतून घेऊन जायला यायचे. चिनूने हातगाडीवर उडी घेतली आणि तो पाय सोडून बसला. त्याचे बाबा गाडी हाताने ढकलू लागले. पेपरवाला, रद्दी, भंगारवाला. चिनूही मोठमोठ्याने ओरडू लागला. किती मोठ्याने ओरडत होते ते! जेव्हा एका चौकीदाराने त्यांना थांबवले, चिनूने गाडीतून उडी मारली आणि रिकामी पोतडी घेऊन तो वडिलांबरोबर निघाला. ज्या ज्या गोष्टी आज त्यांना मिळतील त्या त्या सगळ्या रिकाम्या पोतडीत भरायच्या होत्या. या घरातून वर्तमानपत्रे, त्या घरातून वर्तमानपत्रे आणि मासिके, तळमजल्यावरील घरातून वर्तमानपत्रे, मासिके आणि रिकाम्या बाटल्या बाटल्या. चिनू आणखी एक रिकामी थैली आणायला गाडीकडे धावला. ते आता लिफ्टमधून वर चालले होते. चिनूचे डोळे आनंदाने मोठे झाले. पाचव्या मजल्यावरून वर्तमानपत्रे आणि मासिके, बाट बाटल्या आणि खोकी आणि पुस्तके. त्याचे बाबा त्या घरातल्या बाईबरोबर बोलत होते तोपर्यंत चिनूने सगळे सामान तेथून नेले. सगळ्यात वर त्याने पुस्तके ठेवली.
यावेळी मात्र चिनूला गाडी ढकलण्यासाठी आपल्या बाबांना मदत करायला लागली. घरी गेल्यावर सर्व सामान ठेवून झाल्यावर बाबांनी चिनूला हाक मारली, चिनू, माझ्याकडे तुझ्यासाठी काहीतरी आहे. ते एक पुस्तक होते. चिनू तेच पुस्तक दुपारभर आशाळभूतपणे पाहत होता. आभारी आहे नाना, चिनू म्हणाला. त्यानंतर त्यांना जेवणासाठी त्याला तीन वेळा हाक मारावी लागली. का बरं? So let's read the story Chinu's Gift. It is written by Sridala Swami. It is uh, pictures were drawn by Suvidha Mistry and it is published by Pratham Books. So let's start Chinu's Gift. School was about to get over, just five minutes more. But Chinu could not wait. He looked outside. There was nobody there. From somewhere close by, a bell jingled. And then what happened? Let's see. Chinu, what are you doing? Asked his teacher. Sorry, miss, Chinu said. It's just that. Chinu was thinking something. What happened next? Paperwala, Kagitam, paper, Kagitam, sang Chinu's father, the Kabadiwala. Even from outside, he could see Chinu's grin. See the pictures. The school bell rang. Chinu ran out of ran out to his father. The school bell rang. Chinu ran out to his father, grinning from ear to ear. He was the only child in school whose father came to pick him up. Chinu jumped on the bandi and dangled his legs. His father pushed the bandi, shouting, Paperwala, Kagitam. Chinu also shouted. They were quite loud. When a watchman stopped them, Chinu jumped up. He went with his father, carrying an empty sack. He went his fa- father carrying an empty sack. All the things they would get today would go into the sack. And then what happened next? From this house, newspapers. From that one, newspapers and magazines. From the ground floor, newspapers, magazines and empty bottles. Chinu was, Chinu was thinking. Chinu ran to the bandi to get another empty sack. They were going up in a lift. Chinu's eyes grew big and round. You can see in the picture. From the fifth floor, newspapers, magazines, bottles, boxes and books.
Let's see what happened next. Chinu's father was talking to the lady. He put everything away so that the books were right on the top, where he could look at them. See how Chinu loved books. This time Chinu had to help his father push the bandi because the what? It is heavy. At home, after they had put everything away, Chinu's father called him and he said, "I have something for you," Chin- he said. It was the book that Chinu had been looking at all the afternoon. "Thank you, Nana," Chinu said. After that, they had to call him three <laughs> times to come and have dinner.